मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेतील डांबरीकरणात मोठा गैरव्यवहार, पेसोडा ग्रामस्थांमध्ये संतापाची लाट. प्रतिनिधी अंकुश मेहंगे. संग्रामपूर तालुक्यातील पातुर्डा फाटा ते भेंडवळ हायवे लगत पेसोडा इटखेड गावाला जोडणाऱ्या मुख्यमंत्री ग्रामसडक योजना अंतर्गत मंजूर डांबर रस्ता क्रमांक 161 जी ते इटखेड रस्त्याच्या कामात गंभीर अनियमितता झाल्याचे समोर आले आहे. एकूण 5.762 किलोमीटर लांबीचा रस्ता व एक लहान पूल आणि मोरी प्रस्तावित असून प्रत्यक्ष पाहणीमध्ये केवळ 17 मोऱ्यांचेच बांधकाम पूर्ण झाल्याचे आढळून आले आहे. उर्वरित मोऱ्या अपूर्ण अवस्थेत आहेत. या रस्त्याचे डांबरीकरणाचे काम पेसोडा फाटा ते इटखेड दरम्यान करण्यात आले आहे. मात्र काही ठिकाणी अंदाजे अर्धा इंच देखील डांबर टाकले नसल्याचे स्पष्ट दिसून येते. त्यामुळे नागरिकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. ग्रामपंचायत सदस्य कैलास कडू विटेवार यांनी दिनांक 28 ऑगस्ट 2024 रोजी कार्यकारी अभियंता, मुख्यमंत्री ग्राम सडक योजना, विश्राम भवन, बुलढाणा यांच्याकडे लेखी तक्रार सुद्धा दिलेली आहे. परंतु अद्यापही या तक्रारीकडे दुर्लक्ष होत असल्याचे ग्रामस्थांचे म्हणणे आहे. यामुळे पेसोडा गावातील नागरिकांची दिशाभूल होत असून कोट्यवधी रुपयांची उलाढाल करून बोगस डांबरीकरण झाल्याची जोरदार चर्चा गावात सुरू आहे. गावकऱ्यांनी या प्रकरणाची चौकशी करून ठेकेदार व अधिकाऱ्यावर कठोर कारवाई करण्यात यावी, तसेच रस्त्याचे योग्य डांबरीकरण काम पुन्हा करण्यात यावे अशी मागणी केली आहे. चॅनलकरिता प्रतिनिधी अंकुश मेंगे.
प्रवीण रघुनाथ भिसे.
अच्छा, प्रवीण भाऊ, आपण पेसोडा गावाचे रहिवासी आहात का?
पेसोडा, पेसोडा.
बरं बरं आपण या रस्त्यानं ये जा करत असता नेहमी?
नेहमी जाणं येणं, शेगाव कुठं हे जायचं, हाच रस्ता आहे मला.
तुम्हाला या रस्त्यामध्ये काहीतरी फॉल्ट वाटते काय?
फॉल्ट म्हणजे असा फॉल्ट आहे तो की डांबरीकरण त्यांनी कमी टाकलं. डांबरीकरण म्हणजे एक इंचही टाकलेलं नाही. पाऊस जर झाला कधी पहिला एक दोन मोठा पाऊस तर डांबरीकरण राहत नाही. आणि त्यात विशेष म्हटलं म्हणजे मोऱ्या आहेत, पाच सात मोऱ्या काय असतील त्या मोऱ्याचीही त्यांना जुनंच काम आहे ते, त्याच्याच पायी पायी दाबले की नाही दाबले तेच ते माहिती.
म्हणजे त्याचंही मोरीचंही काम केलेलं नाही.
मोरीचे नाही, बांधकाम करेल नाही, काही काही मोऱ्या सोडून दिल्या.
एक दोन जर पावसाळा जास्त प्रमाणात पाऊस जर पडला तर ते मोरी वाहून जाऊ शकते.
हो हो. मी त्यांना पहिल्या मोरीचं म्हटलं होतं धाब्याजवळचे आहे, तर त्यांनी ते मोरीचं बांधकाम पूर्ण भीत गीत सगळं करून ते चांगलं वाटलं बांधकाम तेवढं.
आणि जे तुमच्या अच्छा,
त्याच्यानंतर पूर्ण त्याने ते बांधकाम पुढे काय केलं ते काहीच करून नाही राहिले. ते मोरीचं नाही ना कोणचंच, ते बाकीच्या मोऱ्या कोणत्याच केल्या नाही त्यानं.
तरी आपली काय मागणी आहे दादा?
बस सुरुवातला देखावा केला त्यानं.
आपली काय तरी मागणी आहे?
आम्हाला काहीच नाही, डांबरीकरण बरोबर व्यवस्थित करून द्यावा ते, आणखी डांबरीकरण टाकून द्यावा त्याने मोऱ्याचं.
आणि त्या साईड पट्ट्या.
नमस्कार, माझं नाव कैलास कुडू इटवार, राहणार पेसोडा. मी या ग्रामपंचायत सदस्य असून या गावाचा रोड पेसोडा फाटा ते इटखेड गाव असा हा एक रोड बनवणे चालू आहे. त्यामध्ये ज्यावेळेस या रोडचं सुरुवातीला काम झालं होतं त्यावेळेस जो आपला जुना रोड होता त्यावर काही प्रमाणात डांबर होतं, तर नियमानुसार ते डांबर काढून बाजूला फेकणे किंवा बराशीत टाकणे असा नियम असते. त्यांनी ते न करता डायरेक्ट त्यात क्रॅश मारले आणि त्यावर डायरेक्ट 40 mm टाकलं आणि त्यानंतर आपलं काम चालू केलं. समोर मुरूम वगैरे त्यानं समोरची प्रोसिजर केली, पण जो रियूजसाठी डांबर चालत नाही तो त्यांनी रियूज केलेला असं आढळून आलं. त्यासाठी मी आपल्या जे कार्यालय बुलढाण्याला तिथं लेखी अर्ज दिला. त्या अर्जावर कोणत्याच प्रकारची कारवाई आतापर्यंत झालेली नाही. तर
लेखी अर्ज म्हणजे तक्रार दिली होती का तुम्ही या रोडच्या बाबत?
या रोडच्या तक्रार दिली होती, त्यामध्ये GPSनं काढलेले, त्यासाठी मी आपल्या जे कार्यालय बुलढाण्याला तिथं लेखी अर्ज दिला. त्या अर्जावर कोणत्याच प्रकारची कारवाई आतापर्यंत झालेली नाही. तर
लेखी अर्ज म्हणजे तक्रार दिली होती का तुम्ही या रोडच्या बाबत?
या रोडच्या तक्रार दिली होती, त्यामध्ये GPSनं काढलेले फोटो हे कॉपी त्या पत्रासोबत पाठवली होती मी, तरीसुद्धा त्यांनी कोणत्याच प्रकारची दखल घेतलेली नाही अजून. त्यानंतर ते झाल्यानंतर मी त्यांच्या ठेकेदाराला विचारलं की दादा हे असं नसते, असं असते.
ठेकेदार कोण आहे?
मुकुंद नाव त्याचं काहीतरी, मला की त्यांची ओळख नाही आहे काही नाही. त्यांच्यासोबत मी फोनवर बोललो होतो. त्याचे माणूस असं असं की कोणीतरी इटखेडचा पोट्टा असते एक, त्याला मी सांगितलं हे गड्या असं नसते, तुला हे सगळं खंदा लागते. तो म्हणते भाऊ असंच असते, इस्टिमेटमध्ये असंच आहे. आता आपल्याला काही इस्टिमेट समजत ते असते इंग्रजीमध्ये, आपल्याला काही समजत नाही. त्यानं जे म्हटलं ते पण आपल्याला एवढं समजते की बा हे खराब होऊन राहिलं एवढं समजून राहिलं, पण ते खराब होऊन राहिलं की ते त्याला माहीत.
आता हे रोडचं का बांधकाम पूर्ण झालं काय?
पूर्ण कसं का होईना अजून. ह्या ज्या मोऱ्यात रस्त्यानं ज्या लहान लहान मोऱ्या त्याही त्यानं बांधल्या नाही.
किती मोऱ्या आहेत अंदाजे?
अंदाजे ह्या 23 ते 24 मोऱ्यात इटखेडपर्यंत, त्यातला त्यानं 17 की 18 मोऱ्या नवीन केल्या, बाकीच्या मोऱ्या जशात तशा आहेत.
अच्छा.
त्यामुळे त्याने कोणत्याच प्रकारचे फेरबदल केलेलं नाही. ते आपण गेलो की आपल्याला पळेल धळेल दिसतेच. आणि जे गावाच्या जवळचा मोठा पूल आहे जो मेन, तो पूल त्यानं अजून बनवला नाही. तो पूल जर आता पावसाळ्यात बनवला नाही तर त्याच्यावरून जाता येता येत नाही. हा एवढा रोड बांधून काहीच कामाचा नाही, कारण की जाणं येणंच बंद होतं गावातलं.
डांबरीकरणामध्ये काहीतरी म्हणजे चुकी काही दिसते का डांबरीकरणामध्ये?
ते असं इतकं दिसतं मला अर्ध कांडाभर डांबर टाकेला देईन.
अच्छा,
हां, ते किती असते ते मला माहीत नाही, पण अर्ध कांडा टाकेला आहे. मग अर्ध कांडा जर असेल तर बरोबर आहे, आणि तर अर्ध्या कांड्याचा मला असं वाटतं बा याच्यावर जर ब्रेक मारल्या मोटरसायकलनं ते डांबर पळून जाईल असं मला दिसू राहिलं. पण असं अर्ध कांडा आहे, मी मोजून पाहिलं.
जास्त डांबर टाकलेलं नाही आहे.
नाही, जास्त डांबर टाकलं नाही. आणि ते नाही होत तर ते जे समजा आपल्या त्याला सांगितलं आपण नाही भाई असं नका असं करू, तर ते त्यात फक्त ऑइल भजं ऑइल मारता म्हणून आपण डांबर शिल्लक टाकलं. त्या दिवशी मी असा खजर डांबर टाकायच्या वेळेस ते डांबर जरा शिल्लक वापरा, ते म्हणत नाही भाऊ या इस्टिमेटमध्ये एवढंच असते. आता इस्टिमेट आपल्याला समजत नाही, ते आपल्याला फक्त इस्टिमेटचं नाव सांगून तसेच आपल्या या रोडचे जे बुलढाण्याला ऑफिस आहे, मुख्यमंत्री ग्रामसडक योजना, यांनी लवकरात लवकरात लवकर आमच्या या रोडची चौकशी करावी, तसे त्याची दखल घ्यावे. अन्यथा आम्ही आमच्या ग्रामपंचायतच्या वतीने तसेच समस्त गावकऱ्याच्या वतीने आंदोलन.